सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील हे भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केल्याने आणि नंतर पक्ष नेतृत्वावर नाराज होऊन त्यांनी आपला जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्षपद सध्या रिक्त आहे. लोकसभा निवडणुकीवेळी तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जिल्हाध्यक्षपद सांभाळण्यासाठी मंगळवेढ्याचे नंदकुमार पवार यांच्याकडे तात्पुरता पदभार दिला होता. दरम्यानच्या काळात सुरेश हसापुरे यांचे नाव जिल्हाध्यक्षपदासाठी आघाडीवर होते, पण त्यांनी बाजार समितीच्या निवडणुकीवेळी भाजप नेत्यांसोबत घरोबा वाढवला, ते संचालक झाले, त्यामुळे जिल्हाध्यक्षपदामध्ये त्यांना इंटरेस्ट नाही. आता जिल्हाध्यक्षपदासाठी माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे, सातलिंग शटगार, राजेश पवार, देवानंद गुंड पाटील, अर्जुन पाटील, सांगोल्याचे राजकुमार पवार हे इच्छुक आहेत. युवकांमधून उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळ्याचे सुदर्शन आवताडे यांचंही नाव समोर येत आहे. काँग्रेसचे नेते, पंढरपूरचे नेते भगीरथ भालके यांना पद देण्याच्या तयारीत असल्याचे कळते, पण भालके पण इच्छुक नसल्याची माहिती मिळतीये.